प्रणाम. राहुल गांधी अपयशी ठरला याच्याबद्दल आता काही फारसं मतभेद नाही राहिलेले मला दिसत. खुद्द काँग्रेसवाले पण कबूल करतात. एक तर त्याचा पलायनवाद जो आहे, कुठल्याही जबाबदारीपासून पळ काढणं आणि आत्मघातकी निर्णय घेणं, आत्मघातकी बोलणं, पक्षाची वाट लागेल अशा तऱ्हेची विधानं करणं, हे जे आहे त्याच्यामुळे राहुलकडून आता कोणी काही आशा ठेवल्या आहेत असं मला दिसतही नाही, वाटतही नाही. आणि गांधी घराण्याशिवाय आपण काय करायचं हे काँग्रेसला कळत नाही. काय भवितव्यच नाही आम्हाला, गांधी नसतील कुणीतरी आमच्या ह्याच्यात तर कोण? त्यामुळे जेव्हापासून राहुल आला आणि अपयशी ठरण्याची चिन्ह दिसायला लागला तेव्हापासून प्रियांकाचं नाव वेळोवेळी वारंवार येत होतं की बर राहुल फेल झाला तर अल्टरनेटिव्ह प्रियांका, राहुल फेल झाला तर प्रियांका, किंवा राहुल बरोबर प्रियांका. मध्यंतरी तर असं झालं होतं की दोघांना महत्व सोनिया गांधी देत आहेत की काय अशी चर्चा सुरू झाली त्यावेळेला मग या दोघांमध्ये संघर्ष होईल का सत्तेचा, इथपर्यंत लोक चर्चा करायला गेले. म्हणजे या दोघांनाही महत्व मिळत आहे असं त्या काळामध्ये काही काळ वाटत होतं. पण आता राहुल गांधीचं काय म्हणतात त्याला अस्त झालाय जवळजवळ. हे आता इंडिया आघाडी वगैरे वगैरे मध्ये सुद्धा त्याचा रोल सुरुवातीला काही ना काही आहे असं वाटत होतं, आता तोही रोल दिसत नाहीये, तोही रोल दिसत नाहीये. त्याच्यातलंही इनिशिएटिव्ह नाहीसं झालंय. नितीश कुमार गेल्यानंतर ती काय म्हणतात त्याला अक्षरशः लोळी पांगळीच झाली आहे इंडिया आघाडी. आता तर प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या राज्यामध्ये स्वतःपुरतं बघतोय. इंडिया आघाडी म्हणून कोणीही कुठेही ना सभा घेताय ना प्रचार करताय. एक महाराष्ट्रातलेच मूर्ख लोक आहेत की जे अजून इंडिया इंडिया करतात आणि त्या मूर्खपणामध्ये सामील अर्थातच राष्ट्रवादी शरद पवारांचा उबाठा आणि काँग्रेस हे आहेत. महाराष्ट्रातच तुम्हाला या राहुल गांधीचं काहीतरी काय म्हणतात नाव घेताना लोक दिसतील. त्याचं कारण यांच्याकडे काँग्रेसचा कुणी नाव घ्यावा असा नेताच नाही. जे आहेत ते सगळे पिग्मी आहेत, भ्रमिष्ठ आहेत. त्यामुळे त्यांचं नाव घेऊ, नाना पटोलेचं नाव घेतल्यानंतर कोण मतं देणार हो? कोण मतं देणार आहे? विजय वडेट्टीवारचं नाव घेऊन कोण मतं देणार आहे? मुंबईत कोण आहे त्यांच्याकडे की ज्याचं नाव घेऊन त्यांना मतं मिळतील? कोणीच नाही. काहीच नाही तर निदान राहुलचं नाव घेत होते. पण आता असं दिसतंय की तेवढं नाव सुद्धा घेणं अवघड व्हायला लागलंय. त्यामुळे इंडिया आघाडी बुडणार आहे, ते सगळे ती भवितव्य सगळ्यांनी केली, त्यामुळे त्यात काही नाही. पण आता या निवडणुकीमध्ये गेल्या वेळी फक्त उत्तर प्रदेशमधल्याही एका भागापुरतं स्वतःला मर्यादित ठेवणारी प्रियांका यावर महाराष्ट्रात वगैरे पण सभा घेते.
देशामध्ये ठिकठिकाणी सभा घेते. मग अशी शक्यता आहे का की परत एकदा राहुलला बाजूला काढायचं आणि प्रियंकाच्या हाती या खडगे नावाचा जो एक दगड बसवलेला आहे त्याला बाजूला करून प्रियंकाच्या हाती निवडणुकीनंतर सूत्र द्यायचे? एक सांगतो तुम्हाला की जर काँग्रेसचं अपयश घनघोर असं झालं, म्हणजे आता आहे तेवढ्याही जागा त्यांना जर मिळाल्या नाही, त्याच्यापेक्षा एक दहा जागा जरी कमी झाल्या तरी मग राहुल बरोबर प्रियांका देखील अस्तंगत होईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की राहुलने काय म्हणतात डॅम्बिसपणा केला, जोपर्यंत वायनाडची निवडणूक होत नव्हती तोपर्यंत जाहीर नाही केलं की मी अमेठीवरून पण उभा राहणार आहे. त्याला भीती वाटली की मग वायनाडचे लोक म्हणतील मग आम्ही कशाला तुला मतं देऊ, तुला अमेठीलाच उभं राहायचं आहे ना. त्यामुळे त्यांना मूर्ख बनवलं, चुतिया बनवलं वायनाडच्या लोकांना. आता तो अमेठीला उभं राहणार म्हणून म्हणतोय. आता रायबरेलीहून सोनिया गांधी राजस्थानमधून लोकसभा याच्या राज्यसभेत सदस्य झाल्यामुळे ती जी जागा खाली आहे तिथून आता प्रियांकाचं नाव येत आहे. प्रियांका निवडून आली तर राहुलचा जो काय म्हणतात त्याला डुबता सूरज आहे तो पूर्णपणे अस्तंगत होईल. कारण मग काँग्रेसवाले चमचे असतात आणि त्यांच्याकडे काटे पण भरपूर आहेत. मग ते सगळे म्हणतील की राहुल तर पडला, स्मृती इराणी समोर राहुल निवडून येणार आहे अमेठीतून, तो वायनाडमधून येईल, वायनाडमधून येईल, त्याच्याबद्दल मला शंका नाही आणि तुम्हालाही असू नका ठेवू, तो येणार, वायनाडमधून येणार. किती काय केलं ते केरळ हा एक मुसलमानांचा गड आहे आणि तिथे जवळजवळ म्हणतात पंचावन्न साठ टक्के मुसलमान आहेत वायनाडमध्ये. तो राहुलला मुसलमान मतं मिळाली जरी पन्नास साठ टक्के तरी त्याच्यातली मतांच्या साने तो येणार, पण अमेठीत पडणार तो. स्मृती इराणी पुढे टिकेल का? गेल्या वेळा स्मृती इराणीला तिथला काही इतिहास नव्हता, पण तिने त्याच्या आधीची पाच वर्ष एवढी मेहनत केली की ती निवडून आली. रायबरेलीतून प्रियांका जर पडली the end, मग राहुल बरोबर प्रियांका पण संपेल. पण जर चुकून असं होण्याची शक्यता मला पाच टक्के सुद्धा वाटत नाही, पाच टक्के म्हणतो, झिरो पर्सेंट असं नाही म्हणत, पाच टक्के पाच टक्के सुद्धा वाटत नाही. रायब या वेळेला कहर करणार मोदी, आदित्यनाथ कहर करणार, काय साम दाम दंड जे काय करतात ते ते सगळं करणार आणि अमेठीतून राहुलला आणि रायबरेलीतून प्रियांकाला पाडणार म्हणजे पाडणार, पाडायचंच. कारण ही उदयाला आली तर परत एक नवीन आव्हान डोक्याला निर्माण होईल, डोक्याला आणखीन एक ताप निर्माण होईल. बरं, तिला बाई म्हणून सहानुभूती मिळेल, परत इंदिरा गांधीची प्रतिकृती म्हणून सहानुभूती मिळेल आणि राहुलच्या पार्श्वभूमीवर ती काही करायला गेली आणि थोडंसं जरी केलं तरी मोठं वाटेल. त्यामुळे रायबरेलीतून तिला पाडणं, पराभूत करणं हे राहुलला पाडण्यापेक्षा महत्वाचं वाटेल. राहुलला स्मृती इराणी पाडेल, पण हिला पाडायला, प्रियांकाला पाडायला मोदी आणि हे प्रयत्नांच्या आदित्यनाथ प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आणि पाडणार. पण ती जर पडली नाही चुकून तर गांधी घराण्याचा उदय होईल. तुम्हाला काय वाटतं, प्रियांका येईल? मला नाही वाटत, मला नाही वाटत. म्हणजे रायबरेलीतून सोनिया गांधींनी निवडून येणं आणि प्रियांकांनी येणं याच्यात फरक आहे. अमेठीतून तर गांधी घराण्याची मक्तेदारी होती, जो कोणी गांधी उभा राहील तो निवडून येत होता, पिढ्यान पिढ्या येत होते, तरी पडला ना राहुल. कोणाला वाटलं होतं राहुल पडेल? पडला. प्रियांका पडेल असं सुद्धा आता कदाचित वाटत नसेल काही लोकांना की रायबरेलीतून येईल ती, ते त्यांची मक्तेदारी आहे. परत रायबरेली देखील नेहरूंच्या पासूनची आहे, इंदिरा गांधींच्या पासून आहे. पण माझा अंदाज असा आहे की प्रियांकाला नाही निवडून येऊ देणार मोदी शाह, वाटेल ते करतील पण तिला निवडून नाही येऊ देणार. आणि मग तिची करिअर नाही. ती निवडून आली आणि राहुल पडला असं व्हायला पाहिजे तर तिला करिअर आहे. नुसतं तीही आली आणि राहुलही आला असं नाही उपयोगाचं. आणि राहुल वायनाडला येऊन उपयोग नाही, राहुलला अमेठीतून यायला पाहिजे, जे अशक्य आहे. हिला पण अशक्य आहे, तिला पण रायबरेलीतून पाडल्याशिवाय राहणार नाही ते. तर मला असं वाटतं की राहुलची कारकीर्द संपली आहे. सोनीची, आपल्या प्रियांकाची जर सुरू व्हायला नको असतील तर तिला रायबरेलीतून पाडणं आवश्यक आहे आणि तिला ते पाडतील. दोन हजार चार पासून सोनिया गांधी आहे, ठीक, पण प्रियांकाला मोदीशाह येऊ देतील असं वाटत नाही. ती आली तर पुन्हा गांधी घराण्याचं काँग्रेसवरलं वर्चस्व कायम राहील आणि तीही पडली तर मग गांधी घराण्याचा काँग्रेसवरला हे संपला असं आपण समजू शकतो. माझा अंदाज असा आहे की तिला पाडणार शंभर टक्के. तुमचा काय अंदाज येतो तुमच्याशी ठेवा. चार जूनला आपण बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.